नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बघूयात गावरान पद्धतीने चिकन कसं बनवायचं. इथे मी 3 कांदे घेतले, 1 खोबऱ्याची वाटी घेतली, 1 लसूण, आलं, 4 मिरच्या घेतल्यात आणि कोथिंबीर. आता हे सर्व भाजून घ्यायचे. त्यासाठी मी कांदा कापून घेते, पाठची आणि पुढची साईड, आणि त्याला मधून अशी काप देते. पूर्ण कट करायचं नाही आहे, फक्त काप द्यायचे जेणेकरून तो आतमध्ये भाजला गेला पाहिजे. असे सर्व कांदे मी करून घेतलेत काप देऊन त्यांना. आता गॅसवर जाळी ठेवली आहे आणि हे कांदे ठेवते. काप दिलेल्या साईडने पहिले काप दिलेली साईड भाजून घेते. आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे. वरची बाजू व्यवस्थित भाजल्या गेली आहे. आता खालची बाजू चेक करूया. खालची बाजू पण व्यवस्थित भाजल्या गेली आहे. या स्टेजला आपल्याला काढून घ्यायचे कांदे. आता यावर खोबरं ठेवते, लसूण आणि मिरच्यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्यात थोड्या. खोबरं आत खालच्या बाजूने भाजलं की अजून उलटं करून ठेवायचं थोडा वेळ. पाठच्या बाजूने पण भाजून घ्यायचे. तसंच लसूणही फिरवून त्याच्या दोन्ही बाजू व्यवस्थित पूर्ण साईडने भाजून घ्यायचा. खोबरं आता भाजला गेला आहे, काढून घेते. लसूण पण भाजला आहे. मिरच्यासुद्धा काढून घेते. आता व्यवस्थित भाजल्या आहेत मिरच्यासुद्धा. त्यानंतर कांद्याचे जे काळा झालेला भाग आहे तो थोडा काढून टाकायचा, नाहीतर मसाला पूर्ण काळा होतो. असे सोलून घेते व्यवस्थित काळा भाग काढून. लसूण पण सोलून घ्यायचा आहे.
भाजल्यामुळे थोडा मऊ झालेला असतो, पटकन सोलला जातो लसूणसुद्धा. खोबरं कापून घ्यायचं आहे, व्यवस्थित कापून घेतलं आहे मी खोबरंसुद्धा. आता सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. खोबरं, कांदा थोडा तोडून टाकायचा, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर, आलं. आता छान पेस्ट करून घ्यायची ह्याची. इथे मी छान पेस्ट करून घेतली आहे बारीक. इथे मी फोडणीसाठी 4-5 काळी मिरी घेतली आहे, 3 लवंग, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, तमालपत्र, हळद, मीठ आणि कांदा घेतला आहे एक बारीक चिरून. चिकन व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं आहे. 700 ग्रॅम चिकन घेतलं आहे मी. इथे 2 चमचे तेल घेते मी. तेल गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले घालून घेते. तमालपत्र, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. आता कांदा घालून घेते. कांदा छान परतून घ्यायचा, छान गोल्डन रंग येईपर्यंत परतायचा. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आणि पुन्हा 1 मिनटं चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ घालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यामध्ये चिकन घालायचं आणि चिकन छान 4-5 मिनटं त्यामध्ये परतून घ्यायचं, तेलामध्ये छान भाजून घ्यायचं. बघू शकता छान मी 3-4 मिनटं भाजून घेतलं आहे परतून.
आता यावर एक झाकण ठेवून देते आणि झाकणामध्ये वरती पाणी घालून घेणार आहे मी. आता 1 ग्लास पाणी घालते. आता आपल्याला हे 7-8 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इथे मसाल्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर आणि हळद घेतली आणि चिकन मसाला घेतला आहे सुहानाचा. कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेते. त्यानंतर यामध्ये आपण जो मसाला केला होता तो घालून घेते. मसाला छान परतून घ्यायचा तेलामध्ये. मसाला तेलामध्ये परतून झाला की आपण जे सगळे मसाले घेतलेत ते घालून घ्यायचे. व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये. मसाल्यातून तेल सुटेपर्यंत मसाल्याला आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाल्याला आता तेल सुटायला लागले, व्यवस्थित मसाला परतला गेला आहे. आता आपण chicken शिजलं का बघूयात. चिकनला छान पाणी सुटलं आहे. यामध्ये आपण पाणी घातलं नव्हतं, पण चिकनला मीठ वगैरे टाकल्यानंतर छान पाणी सुटतं आणि ते त्या पाण्यातच शिजून जातं. तर शिजलं आहे का चेक करूया जरा. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित शिजलं गेलं आहे chicken. आता आपण जो मसाला परतून घेतला आहे तो मसाला यामध्ये घालायचा आहे. आता मसाल्याच्या कढईमध्ये थोडं पाणी घालून ते पाणी ओतते मी त्यामध्ये.
आपण जे ताटावर पाणी ठेवलं होतं ते पण गरम झालं आहे पाणी, ते पाणी घालून घेते. पाणी आपण आपल्या अंदाजानुसार म्हणजे आपल्याला जेवढं पातळ हवं तेवढं आपण पाणी घालू शकतो. व्यवस्थित मिक्स करून घेते मसाला. आता पुन्हा यावर झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घेते. आता याला छान उकळी आली आहे. आता यावर सुहानाचा मसाला मी थोडा ठेवला होता तो घालून घेते वरून. मिक्स करून घेते आता. मिक्स करून झालं की त्यावर एक पुन्हा झाकण ठेवते आणि अजून एक 2-3 मिनटं उकळी काढून घेते, शिजवून घेते. आता आपलं chicken शिजून व्यवस्थित तयार आहे. हलवून घेते आणि आता यावर वरून कोथिंबीर घालायची. आपलं chicken तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.